एक गोष्ट सांगते, असंच तुम्ही भाजी मंडईमध्ये चालला आहात, एखादी जुनी मैत्रीण तुम्हाला भेटते किंवा एखादे जुने काकू किंवा काका कोणीही तुम्हाला भेटेल आणि तुम्हाला विचारणार, काय गं, काय करतेस तू आता सध्या? मग तेव्हा तुम्हाला तुम्ही सहज बोलून जाता, काय नाही, घरातच असते, घरातच असते. पण जेव्हा तिथून तुम्ही घरी याल आणि पुन्हा तुमच्या डोक्यात येईल की अरे आपल्याला असा प्रश्न विचारला ना आपण काय बोललो, म्हणजे सध्या आपण करतोय काय, आपला वेळ आपण कुठं वाया घालवतोय किंवा आपलं वय आणि आपलं हातातला जो बहुमूल जो तुमचा वेळ आहे तो असाच वाया जाऊ देणार आहात का तुम्ही? काहीतरी समोरचा माणूस तुम्हाला जर विचारतो तू काय करती, तर त्याला निदान सांगता तरी आलं पाहिजे आपल्याला की नाही, मी माझी स्वतःच्या कष्टाची कमाई कमवतीये, आज मी माझ्या कमाईतून हे हे घेतलं, माझ्या संसारासाठी मी हातभार लावतीये, असं बऱ्याच गोष्टी तुम्ही सांगू शकता. पण जेव्हा तुम्हाला लोकं विचारतात तू काय करतीये आणि तुम्ही म्हणता मी घरातच बसते, तर तुमची व्हॅल्यू झिरो आहे. त्यामुळे स्वतःला अपग्रेड करा, स्वतःचं सेल्फ रिस्पेक्ट निर्माण करा, स्वतःसाठी काहीतरी कमवा, जेणेकरून तुमच्या कमाईचा तुमच्या घरामध्ये सुद्धा हातभार लागणार आहे. त्यामुळे नक्कीच विचार करा, स्वतःचं वय आणि स्वतःचा वेळ असं वाया जाऊ देऊ नका. धन्यवाद.